सन्माननीय सदस्य चंद्रकांत नवघरे.
अध्यक्ष महोदय, आज आपल्या इथं दोनशे त्र्याण्णव आणि दोनशे ब्याण्णव या दोन्ही प्रस्तावाच्या निमित्तानं मी आज बोलण्यासाठी उभा आहे. आज आपण बघत असताना की या सरकारच्या माध्यमातून नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प पोकरा टप्पा क्रमांक दोन या प्रकल्पाची अंमल अंमलबजावणी तातडीने होणे आणि शेतकरी बांधवांना खूप मोठ्या प्रमाणात मागणी होत आहे. माझ्याही वसमत मतदारसंघामध्ये दुसऱ्या टप्प्यामध्ये तेहतीस गावाची निवड झाली आहे. पहिल्या टप्प्यामध्ये सेहेचाळीस गावाची निवड झाली होती, परंतु अध्यक्ष महोदय, माझा जिल्हा हिंगोली जिल्हा हा ट्रायल बेसिसवर जर आपण पोकराच्या योजनेमध्ये जर घेतला तर निश्चित हा छोटा जिल्हा आहे, मराठवाड्यातला सगळ्यात छोटा जिल्हा म्हणून आपण याच्याकडे बघितलं जातं आणि त्या बाबतीमध्ये या माझ्या मतदारसंघातील तेहतीस गावाची निवड झालेली आहे. मी आपणामार्फत सरकारला विनंती करतोय की आपण माझा हिंगोली जिल्हा हा ट्रायल बेसिसवर पोकराच्या योजनेमध्ये पूर्णला पूर्ण घ्यावा म्हणून. तसेच माझ्या मतदारसंघातील ठिबक व तुषार सिंचन योजना यासाठी प्रधानमंत्री कृषी सिंचन योजनेअंतर्गत केंद्राकडून पंचावन्न टक्के सबसिडीचा हप्ता भेटत असतो, तो अद्याप मिळालेला नाही. त्यासाठी माझ्या मतदारसंघातील शेतकऱ्याकडून मागणी होत आहे. तरी यासाठी शेतकऱ्यांची ही मागणी लक्षात घेऊन राज्य सरकारने त्यासाठी केंद्र शासनाकडे मागणी करावी. आज आपण बघत असताना की माझ्या मतदारसंघामधील ग्रामीण भागातील मोठ्या मोठ्या प्रमाणात जोडलेला आहे. दोनशे पेक्षाही जास्त गावे ही माझ्या वसमत मतदारसंघामध्ये येतात. माझ्या मतदारसंघात प्रामुख्याने शेती हा व्यवसाय मोठ्या प्रमाणावर केला जातो. दळणवळणासाठी शेती करण्यासाठी पांदन रस्त्याची आवश्यकता असते. ज्या पद्धतीने शरीरामध्ये रक्तवाहिन्या वाहतात त्याच पद्धतीनं त्याच पद्धतीनं ही शेतरस्ते आणि पांदन रस्ते महत्वाचे असतात. बुलेट ट्रेनपेक्षाही जर या देशाला गरज असेल तर ग्रामीण भागातील आमच्यासारख्या मतदारसंघामध्ये, ग्रामीण मतदारसंघामध्ये शेतरस्ते आणि पांदन रस्त्याची खऱ्या अर्थानं तिथं आवश्यकता आहे. एकोणीस ते चोवीस मध्ये जवळपास दो दोनशे वीस शेतकऱ्यांनी दुष्काळी परिस्थितीमुळे आपल्या तिथं आत्महत्या केली आहे. त्याच त्यांना शासनाने मदत पण केलेली आहे. पण भविष्यामध्ये माझ्या मतदारसंघामध्ये शेतकरी आत्महत्या होऊ नयेत त्यासाठी सिंचनाची सुविधा, ठिबक सिंचनमध्ये सबसिडी असेल, यांत्रिकीकरणाच्या योजना असतील, कृषी पंपांना मोफत वीज असेल, शेतकऱ्यांना नमो शेतकरी महासन्मान निधी अंतर्गत थेट लाभ असेल किंवा दिवसा वीज मिळणं ही सुद्धा अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे. मुख्यमंत्री सोलार अंतर्गत शेतकरी यांनी शेतकरी यांनी शेता शेतीसाठी सोलार पंप घेतले आहेत, पण सोलार त्यानंतर सोलार यांनी कुठल्याही प्रकारची दुरुस्ती त्यामध्ये होत नाही. पाच वर्षाची गॅरंटी म्हणून तिथं दिलेली आहे, पण सोलार सी आर आय कंपनीने जवळपास साडेपाचशे सोलार हे वसमत तालुक्यामध्ये बंद पडलेले आहेत. सी आर आय कंपनीचे मॅनेजर्स आणि संपर्क सोबत त्यांचा संपर्क केला असता ते सुद्धा कुठल्याही प्रकारची सर्व्हिस देत नाहीत. त्यामुळं मी आपणामार्फत विनंती करतोय की या कंपनीचे लायसन्स रद्द झाले पाहिजे आणि या मोटार दुरुस्ती झाल्याशिवाय पुढील मार्केटमध्ये किंवा मोटार किंवा कुठल्याही कंपनी सामान विक्रीस परवानगी सुद्धा देण्यात येऊ नये, कारण हा शेतकऱ्यांना फसविण्याचं काम त्यामार्फत चालू आहे. अध्यक्ष महोदय, आपण बघत असताना की माझ्या मतदारसंघामध्ये सोयाबीन पीक सुद्धा मोठ्या प्रमाणावर घेतलं जातंय. सोयाबीन हमीभावाने खरेदी करणं गरजेचं आहे. अध्यक्ष महोदय, मी आपणा मार्फत सरकारला विनंती करतोय की अत्यंत अत्यंत महत्वाचे दोन तीन मुद्दे राहिलेले आहेत. अध्यक्ष महोदय, आज आपण बघत असताना की हे सगळं होत असताना मराठवाड्यामध्ये सुद्धा आपला मराठवाडा हा सिंचनाच्या अनुशेषामध्ये आहे, पण जी काही सिंचनाची कामे आहेत त्या कामामध्ये काही मतदारसंघामध्ये मागच्या पाच वर्षाच्या काळामध्ये आमच्या विभागात सुद्धा पूर्णा नदीवर बॅरेजेस झालेले आहेत. त्यामुळे काही भाग हा शेतीचा सिंचनाखाली आलेला आहे, पण काही भाग राहिलेला आहे. त्यामुळे या नवीन सिंचनाच्या प्रकल्पाला आपण तिथं मान्यता दिली पाहिजे. आमच्या विभागामधून आज आपण हिंदू सम हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे समृद्धी महामार्ग झालाय, त्याच पद्धतीने एक शक्तीपीठ येत आहे. पण मी अध्यक्ष महोदय आपल्या मार्फत विनंती करतोय, या शक्तीपीठमुळं आमच्या विभागातील सगळे जे शेतकरी आहेत ते भूमिहीन होत आहेत. पुन्हा नव्यानं या सरकारनं विचार केला पाहिजे की या शक्तीपीठाच्या बाबतीमध्ये आणि ह्या शक्तीपीठ रद्द करावा अशी माझी मागणी तुमच्या मार्फत सरकारला आहे. आज आपण सगळे तिथं सबस्टेशनच्या बाबतीमध्ये माझ्या विभागात सुद्धा सबस्टेशन्स नवीन नवीन झाले पाहिजे, विजेचा प्रश्न मिटला पाहिजे आणि शेतमालाला चांगला दर मिळाला पाहिजे. उद्योग विभागाच्या मार्फत आपले उदय सामंतजी इथं आहेत, माझ्या इथं त्यांच्या माध्यमातून टू जी माझ्या एम I D सीला भेटलेली आहे. सामंत साहेब, तुम्ही आम्ही संघटनेमध्ये सोबत काम केलेलं आहे आणि मागच्या पाच वर्षामध्ये मंत्री म्हणून सुद्धा आपण काम करतायत. मी आपणास विनंती करतोय की टू जीची मान्यता आमच्या एम I D सीला आपल्या मार्फत भेटलेली आहे. आता लवकरच त्या बाबतीमध्ये आमच्या इथली एम I D C पूर्ण झाली पाहिजे. शासकीय रुग्णालयात सुद्धा तज्ज्ञ डॉक्टरच्या बाबतीमध्ये आमच्या इथे एक वुमन्स हॉस्पिटल आहे, ट्रामा केअर सेंटर आहे, पण तिथं भूलतज्ञ उपलब्ध नाहीत. तिथं तिथं वेगवेगळे डॉक्टर जे आपल्याला पाहिजे त्या पद्धतीने तिथं उपलब्ध नाही आहेत आणि डॉक्टर व नर्सेसची खूप मोठ्या प्रमाणावर कमतरता आहे. राज्यातील पाणी पुरवठ्याच्या कार्यक्रमाच्या नियोजनबद्ध विकास हा झाला पाहिजे, यासाठी जलजीवन मिशन ही योजना सरकारनं सुरू केलेली आहे, पण याच्यात मध्ये सुद्धा खूप मोठ्या प्रमाणामध्ये त्रुटी तिथं आढळतात. आज आपण बघत असताना की हे सगळं करत असताना त्या योजना ज्या योजनाला सरकार पैसे देत आहे पण या योजना नीटपणे राबवल्या जात नाहीत.
सन्माननीय सदस्य विजयजी वडेट्टीवार.
अध्यक्ष महोदय, एक लास्ट विषय राहिलेला आहे. अध्यक्ष महोदय, दोन मिनिटांमध्ये विषय संपतोय. आणि त्या बाबतीमध्ये काम करत असताना अपंग वित्त महामंडळाचे सुद्धा थकीत कर्ज माफ झालं पाहिजे आणि त्या दिव्यांगांना सुद्धा त्या बाबतीमध्ये मुख्य प्रवाहात आणण्यासाठी आपण काम केलं पाहिजे, यासाठी मी आपल्याला करतोय. ज्या शेतकरी बांधवांना मागेल त्या ठिकाणी सौर कृषी पंप योजनेची सात बारा वगळून आठ चा उल्लेख करण्याबाबत सुद्धा माझी आपणास मागणी आहे. अध्यक्ष महोदय, एक आखरीचा विषय राहिलेला आहे माझ्या मतदारसंघातला अत्यंत महत्वाचा, त्यामध्ये वेगवेगळे नगर विकासच्या माध्यमातून असेल, वेगवेगळ्या माध्यमातून शेतकऱ्यांचे जे प्रश्न आहेत त्या शेतकऱ्यांच्या प्रश्नाला न्याय देण्यासाठी निश्चित आपल्या मार्फत मदत होईल ही मी अपेक्षा बाळगतो व थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.